2 मिनिटं झालेली आहे, भाजीला पण छान वाफ आलेली आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया. नमस्कार मित्रांनो, welcome to Sawantvlogs1394. आज आपण कोकणातील एक पारंपरिक अशी भाजी बनवणार आहोत आणि ती भाजी म्हणजे कोवळ्या फणसाची भाजी. आणि आमच्याकडे आमच्या फणसाचे आम्ही 2 कोवळे फणस आणलेले आहेत, हे पहा. आणि एका कोवळ्या फणसाची मी आज तुम्हाला भाजी बनवून दाखवणार. पहिल्यांदा आम्ही हा फणस कापून घेऊया. खोबरेल तेल घेतलेलं आहे, ते असं हाताना लावायचं, विळीला लावायचं आणि हा फणस कापायचा. असा चीक गळतो तो असा गळू द्यायचा आणि त्याच्या अशा चकत्या पाडायच्या गोल गोल. आणि आता ह्या चकत्या आहेत ना, त्या अशा तासून घ्यायच्या. आणि मध्ये हा पाव असतो तो काढून टाकायचा आणि लगेच पाण्यात टाकायचे, नाहीतर ते लालसर होतात कोवळे फणस. अशा प्रकारे सर्व कोवळा फणस आम्ही साफ करून घेऊया. कोवळा फणस आमचा व्यवस्थित असा तासून वगैरे झालेला आहे आणि त्याचा सर्व पाव पण काढून घेतलेला आहे. आणि दोन्ही फणस आम्ही कापलेले आहेत, एक फणस कमी होणार म्हणून दोन्ही फणस कापलेले आहेत आणि पाण्यात घातलेले आहेत. चुलीवर मातीच्या पातेल्यात एक तांब्या पाणी तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यात आम्ही हे कापून घेतलेले कोवळे फणस घालूया. त्याच्यात चवीप्रमाणे मीठ घालूया, 1 चमचा तेल घालूया. आणि 20 मिनिटांसाठी झाकून शिजवून घेऊया. कोवळ्या फणसाच्या भाजीला साहित्य पाहूया. 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या मी ठेचून घेणार. 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या ठेचून घेणार. 2 कांदे घेतले आहेत, ते बारीक चिरून घेणार. 1 वाटी खोबरं घेतलं आहे, ते खोवून घेणार. ओली कोथिंबीर, हिंग, मोहरी फोडणीसाठी अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, रेग्युलर लाल तिखट 1 चमचा, गरम मसाला 1 चमचा. एवढंच साहित्य. सर्वात आधी आम्ही खोबरं खोवून घेऊया. खोबरं खोवून झालेलं आहे. 2 कांदे बारीक कापून झालेले आहे. ओली कोथिंबीर पण बारीक कापून घेतलेली आहे. लसूण आम्ही ठेचून घेऊया खलबत्त्यात. लसूण व्यवस्थित ठेचून झालेली आहे, ती आता काढून घेऊया. आता मिरच्या ठेचून घेऊया. मिरच्या पण व्यवस्थित ठेचून झालेल्या आहेत, काढून घेऊया. 20 मिनिटं झालेली आहेत. आपला कोवळा फणस शिजला काय ते पाहूया. व्यवस्थित असा शिजलेला आहे आणि आता तो आम्ही काढून घेऊया. गाळून घ्यायचा असा. ते पाणी आहे ते चिकाचं आहे, ते घ्यायचं नाही. कोवळा फणस व्यवस्थित शिजलेला आहे, तो आता थंड व्हायला ठेवूया. व्यवस्थित कोवळा फणस थंड झालेला आहे आणि आता तो पाट्यावर वरवंट्याने ठेचून घेऊया. असा ठेचून घ्यायचा, एकदम असे त्याचे सुटे भाग करायचे. अशा प्रकारे सर्व कोवळा फणस आम्ही ठेचून घेऊया. सर्व कोवळा फणस आम्ही ठेचून घेतलेला आहे आणि आता तो आम्ही एका बोलमध्ये काढून घेऊया. आता या कोवळ्या ठेचून घेतलेल्या फणसात आम्ही अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा गरम मसाला, आणि 1 चमचा रेग्युलर लाल तिखट आणि व्यवस्थित असं हाताने मिक्स करून घेऊया. नंतर भाजीत व्यवस्थित असा लाल तिखट गरम मसाला मिक्स होणार नाही म्हणून अगोदर असं मिक्स करून घ्यायचं, नंतर फोडणीला टाकायचं. कोवळ्या फणसाला व्यवस्थित लाल तिखट, हळद, गरम मसाला लावलेला आहे. आता आम्ही ही भाजी फोडणीला घालूया. चुलीवर एक लोखंडी कढई ठेवलेली आहे, त्याच्यात 3 चमचे तेल घालूया. ह्या भाजीला जास्त जरा तेल घालायचं, मग ही भाजी छान लागते. तेल कडकडीत तापलेलं आहे, त्याच्यात अर्धा चमचा मोहरी घालूया, ठेचलेली लसूण घालूया, ठेचलेली हिरवी मिरची आणि बारीक चिरून ठेवलेला कांदा. 5 मिनिटं व्यवस्थित परतून घेऊया. चिमूटभर हिंग घालूया आणि त्या भाजीत कांदा सफेद दिसणार म्हणून अगदी चिमूटभर अशी हळद घाल. आम्ही भाजीत ऑलरेडी घातलेली आहे हळद. आणि पाव चमचा रेग्युलर लाल तिखट घालूया आणि पुन्हा 2 मिनिटं परतून घेऊया. त्याच्यात ही सर्व भाजी घालूया कोवळ्या फणसाची. व्यवस्थित अशी परतून घेऊया. व्यवस्थित भाजी परतून घेतलेली आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी एक वाफ काढूया. 2 मिनिटं झालेली आहे, भाजीला पण छान वाफ आलेली आहे. आता त्याच्यात आम्ही खोबरं घालूया, ओली कोथिंबीर घालूया आणि थोडंसं असं मीठ घालूया. अगोदर आम्ही मीठ घातलेलं भाजीला, जरासं घालूया आणि व्यवस्थित अशी परतून घेऊया.
छान आपली भाजी तयार झालेली आहे कोवळ्या फणसाची. ही एक पारंपरिक भाजी आहे. आजी बनवायची, आई बनवायची, पणजी बनवायची आणि आता आमच्यापर्यंत ही आलेली आहे भाजी. आता नंतर ही पुढची पिढी बनवणार. मुद्दाम तुम्ही घरी नसेल तर बाजारातून हा कोवळा फणस आणा आणि अशी भाजी वर्षातून एकदा तरी खा. ही आरोग्यासाठी फार चांगली असते भाजी कोवळ्या फणसाची. आमची भाजी आता रेडी झालेली आहे. आम्ही आता ती उतरून घेऊया. आता आम्ही भाजी उतरून घेऊया. छान अशी आपली भाजी रेडी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता कलर पण छान आलेला आहे भाजीला आणि एकदमच अशी चमचमीत अशी भाजी तयार झालेली आहे कोवळ्या फणसाची. आता आम्ही ही कोवळ्या फणसाची भाजी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. छान अशी आमची कोवळ्या फणसाची भाजी तयार झालेली आहे. ह्याला कुयरीची भाजी पण म्हणतात, आम्ही ह्याला कोवळ्या फणसाची भाजी म्हणतो. त्याच्यावर थोडी कोथिंबीर घालून गार्निश करूया. आज आम्ही मस्त अशी कोवळ्या फणसाची भाजी बनवलेली आहे. ही कोकणातील एक पारंपरिक अशी भाजी आहे आणि आता मी तुम्हाला ती खाऊन दाखवते. भाजी एकदमच अशी छान झालेली आहे, या खायला. ही भाजी पेज करतात ना उकड्या तांदळाची, त्याच्याबरोबर छान लागते. तुम्ही भाकरी बरोबर पण खाऊ शकता, पण पेजे बरोबर छान लागते ही भाजी. आणि अशी तुम्ही गावी नसाल, शहरात राहत असाल तर बाजारातून अशी कुयरी आणा, कोवळा फणस आणा आणि भाजी बनवा आणि नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली ती. व्हिडिओ आवडली तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशीच एक आम्ही नवीन रेसिपी घेऊन पुन्हा येऊ. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. बाय.